ओम श्री गणेशाय नमः. ओम गुरुदेव दत्तात्रय नमः. ओम नवनाथाय नमः. या कथेमध्ये आपण आज पाहतोय की गोरक्षनाथाने चिखलाचा पुतळा केला असताना तो जिवंत झाला. ओम श्री गुरुदेव दत्त. मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला ब्रह्मज्ञान दिले, त्याप्रमाणे रसायन, वेद, काव्यशास्त्र, ज्योतिष, व्याकरण, धनुर्विद्या, जलतरण, संगीत, अश्वारोह, नाट्य, शृंगार इत्यादी चौदा विद्या, नाना अस्त्रे, देवतांची उपासने शिकवली. सर्व देवता अनुकूल करून दिल्या, अष्टसिद्धी दिल्या, या आपापल्यासारखे सर्वज्ञ केले. एकदा गावाबाहेर एकांतातील मोकळी जागा पाहून गोरक्ष तिथे पाठ करीत बसला. जवळ मुले खेळत होती. त्यांनी चिखलाची गाडी करून दे म्हणून गोरक्षाला विनंती केली, परंतु मला येत नाही म्हणून गोरक्ष पाठ करीत बसला. मुलांनी कशीबशी गाडी केली, परंतु गाडीवर बसणारा गाडीवान करणे त्यांना जमेना. ते पुन्हा गोरक्षाजवळ येऊन गाडीवान तरी करून दे म्हणून मनधरणी करू लागले. गोरक्षाने त्यांची विनंती कबूल करून बरे आणा चिखल करतो, जमेल तसा असे म्हणून चिखलाचा पुतळा करण्यास सुरुवात केली. तोंडाने संजीवनी मंत्राचा पाठ चालू होता. हळूहळू चिखल नाहीसा होऊन खरोखरच बालक निर्माण झाले व मोठ्याने रडू लागले. ते पाहून मुले भयभीत झाली. भूत भूत म्हणून ओरडत रस्त्याने पळू लागली. वाटेत मच्छिंद्र भेटला. त्यांना तसे ओरडत पळणाऱ्याचे कारण त्यांनी विचारले. मुलांनी त्यांना पुतळ्याची हकीकत सांगितली. त्यांच्याकडून खानाखुणा विचारून मच्छिंद्र आवाजाच्या दिशेने जाऊ लागला. मुलांनी त्यांना दुरून ते ठिकाण दाखवले. त्यांनी त्या बालकाला पाहिले व ओळखले की हा करभंजन ऋषी आहे. त्यांनी हळूवारपणे बालकाला उचलले. मुलाला हातात घेऊन गोरक्षाचा शोध घेत त्याला हाका मारीत मच्छिंद्र चालला होता. त्याला पाहून मुले, स्त्रिया भयभीत होत होत्या. या बालकांनी गोरक्षाला भी भीती वाटते म्हणून तो लपला हे सत्य उमगल्यावर मच्छिंद्राने डोक्याचे वस्त्र काढून त्यात बालकाला गुंडाळून जमिनीवर ठेवले व गोरक्षाची भेट घेऊन सर्व हकीकत विचारली <clears throat> व त्याला समजवले की हा नवनाथापैकी एक आहे. तू राखेतून निर्माण झाला तसाच हा संजीवनी मंत्राच्या प्रभावाने चिखलातून प्रकट झाला. हा करभंजन नारायण आहे. हे भूत नसून जगत कल्याणास्तव अवतरलेला देव आहे. हे ऐकल्यावर गोरक्षाची भीती नाहीशी झाली. त्यांनी त्या बालकाला आश्रमात नेले. तेथे गायीचे दूध पाजून झोळी तयार करून त्यात झोपून निजवले. ही बातमी मुलाकडून गावातील ग्रामस्थांना कळाली. त्यांनी आश्रमात येऊन बालकाची चौकशी केली. मच्छिंद्रनाथाच्या योग बलाची प्रशंसा केली. संजीवनी मंत्राने बालकाची उत्पत्ती झाली असली तरी ते बालकच होते. त्याचा प्रतिपाळ करणे योग्यांना कसे जमेल? त्यासाठी एखाद्या स्त्रीची योजना केली पाहिजे असे ते जमलेले स्त्रियांना वाटले. तेथील शहाण्या बायकांनी गावातील एक अतिशय सज्जन मधु ब्राह्मण व त्याची दयाळू पत्नी गंगाबाई यांना तो पुत्र पुत्र नाही, त्यांना या बालकाचे संगोपन करण्याचे सांगावे अशी विनंती मच्छिंद्रनाथांना केली. मच्छिंद्रनाथांनी गावातील लोकांना शब्द मानला. ब्राह्मणाला व त्याच्या पत्नीला बोलावून घेतले व सांगितले, माई, हा बालक नवनारायणापैकी करभंजन ऋषी आहे. याचे महानता घन आहे, म्हणून त्याचे नाव गहिनी ठेवले आहे. हा कीर्तिमान होईल. या हा बारा वर्षाचा झाल्यावर गोरक्ष इथे येईल व याला दीक्षा देईल जगाच्या कल्याणासाठी व पुत्र तू परत दे. ब्राह्मण पत्नी गंगाबाई म्हणाली, माझा पुत्र मला द्या. तुम्ही तरी बारा वर्षांनी एवढी ममता आशा का ठेवावी? तुम्ही तर योगी मच्छिंद्र माते गहिनी हा तू तुझाच मुलगा म्हणून ओळख ओळख सांगेल, परंतु गोरक्ष दहा वर्षांनी येथे येऊन त्याचा अनुग्रह करील. सर्व ग्रामस्थाच्या साक्षीने मच्छिंद्राने ते बालक ब्राह्मण दाम्पत्याकडे स्वाधीन केले. दोघांनी वात्सल्याने त्याचा स्वीकार केला. काही दिवसानंतर मच्छिंद्र गोरक्षाला घेऊन पुढच्या तीर्थयात्रेला निघाला. मच्छिंद्राने विचार केला, काही दिवस गोरक्षाला बद्रिका आश्रमात स्वामींच्या स्वाधीन करावे व तप करण्यास बसवावे, म्हणून गोरक्षाला घेऊन तो बद्रिका आश्रमाकडे निघाला. ओम गुरुदेव दत्त.
अशा देवदेवतांच्या कथा ऐकण्या व वाचण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.